भारत देशात विविध परंपरा व विविध अशा संस्कृती दिसतील. त्या संस्कृतीपैकी एक आपण अशी संस्कृती दाखवू ज्या संस्कृतीमध्ये आपल्या हरिनामाबरोबर आपणास मजा देखील करण्यात येईल, तो म्हणजे दीपोत्सव आणि kala महोत्सव. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुम्हाला स्वागत करत आहे. मित्र, आता संध्याकाळ झालेली आहे आणि कोकणातली संध्याकाळ म्हटली तुम्हाला की खूप छान वाटेल, कारण कसं दिवसभराचा 42 डिग्रीचा उकाडा सहन झाल्यानंतर जी संध्याकाळची रमणीय अशी संध्याकाळ होते, म्हणजे अशी रमणीय संध्याकाळ होते, म्हणजे कसं आहे की आपला जेव्हा उकाडा जातो आणि गारवा सुरू होतो, अशी ही कोकणची हवा आहे. तर आज आपण परत हा व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट असा आहे की आज आपल्या बहिरदेवाचा दीपोत्सव आहे. श्री Bahiridev palkhi sohala तर तुम्ही अनुभवला असेल आणि खूप मोठा जल्लोष अनुभवला असेल, परंतु आध्यात्मिककडे वाटचाल करणारा हा दीपोत्सव जे आहे तो आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ हा कंटिन्यू पाहत राहा. आता मी बघा सुरुवातच जी आहे ती आपल्या म्हणजे अगोदर जो आपला अल्पोपहार आहे खिचडी वगैरे त्याच्यापासून मी सुरुवात केलेली आहे. कारण कसं आहे की आज एकादशी असल्यामुळे आज म्हणजे mahaprasad नसतो, तर हा आपला खिचडीचा प्रसाद वगैरे असतो. श्री Bahiridev palkhi sohala अगदी जल्लोषामध्ये पार पाडल्यानंतर काही दिवसातच म्हणजेच आपल्या हनुमान जयंतीनंतर जी पहिली चतुर्थी येते तेव्हा हा सप्ताह बसतो. आज हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्दिष्ट असा आहे की आम्ही ज्याप्रमाणे पालखीमध्ये जल्लोष करतो त्याप्रमाणे आम्ही बहिरदेवाचा हरिनाम देखील करतो. हा जवळजवळ 7 दिवस सप्ताह असतो, परंतु आपणास 7 दिवस व्हिडिओ बनवायला जमले नाही, कारण आपण पाहिलंच आहे की 7 दिवस आपण जरा एका तांत्रिक कारणामुळं आपण व्यस्त होतो म्हणून आलो नाही. हा अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे ही आमच्या हरिनामाची पावती. हा 7 दिवस अगदी मोठ्या जल्लोषात असा सोहळा साजरा होतो. आज दीपोत्सव आहे आणि आज दुसऱ्या दिवशी काल आहे, त्यामुळं हा मी व्हिडिओ बनवत आहे. आता आपण पाहिलंच आहे की मस्त अल्पोपहाराची तयारी चालू आहे. अल्पोपहार हा दाखवलाच पाहिजे, कारण त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असतो. दीपोत्सवासाठी आपले काही मान्यवर पाहुणे तसेच या कार्यामध्ये सिंहाचा वाटा असणारे कार्यकर्ते देखील असतात, कारण त्यांचं स्वागत केलंच पाहिजे, कारण अतिथी देवो भव ही आपली मूल भारतीय पद्धत आहे. या भारतीय पद्धतीचा अवलंबन करून आमचा हा दीपोत्सव साजरा होतो. या दीपोत्सवासाठी आता थोड्याच वेळात अनेक आपल्या या भाविकांनी गर्दी केलेली आहे.
आज आपण या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने ते सगळेजण जमलेलो आहात आणि खरं तर आज सांगता आहे. आज उद्या काल्याच्या kirtan आने आपली सांगता होणार, हा जागर आहे. खरं तर आजच शेवटचा दिवस आहे, उद्या काल्याचा दिवस आहे. उद्या काल्याचा दिवस म्हटलं तर पगाराचा दिवस असं म्हटलं जातं नाही का? आणि आजचा दिवस म्हणजे मागणीचा दिवस नाही का? उत्सव कशा करता करावा, का करावा, त्याचं निमित्त कारण काय असावं? खरं तर अंधाराकडून उजेडाकडे जात असताना प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये अंधकार आहे, नाही का? आपल्याला जरी तो उजेड वाटत असेल तरी पण तो अंधकार आहेच. प्रत्येकाला अंधकार जीवनामध्ये आहे आणि आपण दीप प्रज्वलित करावं. आपण रोज देवासमोर दिवा लावतो, कशा करता लावतो? सकाळी दिवा कशा करता लावतो? संध्याकाळी दिवा लावतो कशा करता? रात्रीचा अंधकार दूर करण्यासाठी सकाळी दिवा लावतो, नाही का? दिवसभराच्या धगाधकी जीवनातून जे काही कर्म केले असतील, जे काही चांगले वाईट कर्म केले असतील, त्याकरता संध्याकाळी आपण देवाजवळ प्रार्थना करतो, दिवा लावतो, दीप प्रज्वलित करतो. काची काजळी फेडून दीप विवेक दीप उजळी असं म्हटलं जातं. आपल्या जीवनामध्ये जी काजळी आहे, तो अंधकार आहे, तो दूर करण्याकरता आपण हा दीप प्रज्वलित करायला हवा, करतो आणि पुढेही असंच करत राहावं. कारण जीवनामध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपल्या अंतःकरणामध्ये जी ज्योत आहे, काय अंतःकरणामध्ये जी ज्योत आहे तिला आपण ओळखता आलं पाहिजे. नाहीतर 6 दिवसाच्या अशा अथक परिश्रमातून आपण सत्य जे करतो आणि या आजच्या मागणीच्या दिवसाच्या निमित्ताने आपण देवाकडे काय मागावं आता मी तुम्हाला या कीर्तनातून सांगणारच आहे. जास्त काही वेळ घेत नाही. सगळेजण इथे पाहुणे मंडळी सगळेजण जमलेले आहात. या केलवणे गावामध्ये हा दीपोत्सव साजरा होत आहे. आता आपण सगळेजण दीप प्रज्वलित करणार आहोत. भगवंताकडे मागत असताना, त्या दिव्याकडे पाहत असताना आपण अंतःकरणाची ज्योत अशीच जळत राहावी. कारण या देहाविषयी जर विचार केला तर हा देह जाणार आहे, पण राहतं काय? काय राहतं? आत्मा अविनाशी आहे, क्रियारहित आहे, तद्व्यतिरिक्त सर्व विनाशी आणि चंचल आहे, ते जाणार आहे. म्हणून या आत्म्याकरता आपण तो दिवा प्रज्वलित करून त्या दिव्याकडे पाहून आपल्या स्वस्वरूपाच्या अज्ञान जे आहे ते दूर करून आपली ही दिव्याची ज्योत, अंतःकरणाची ज्योत सतत पेटत राहावी अशी त्या भगवान परमात्म्याकडे प्रार्थना करायची आहे. एवढंच सांगेल. रामकृष्ण हरी.
लाईट बंद करा.
लाईट बंद करा.
आपापल्या
आणि सगळ्यांनी एक एक वात पेटवा.
एक माणूस मध्ये एवढ्या
टाळ घेतलं का टाळ? प्रकाशले प्रभा, कैसी प्रकाशले प्रभा सहस्र हा कातरारते माता कृष्ण सभागेला चराचर मोहरले तुझी मूर्ती पावया तुझी मूर्ती पाहावया.
तुझे मूर्ती
आरती माझ्या कृष्ण माझ्या रामाचा भाविया, चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहावया, तुझी मूर्ती पाहावया. हे आरती कर माझ्या कृष्ण सभागिया, माझ्या रामाचा माझ्या हो आरती माझ्या गुरु गुरुनी चरणी ठेविला माता, आरती
आता दीपोत्सव झालेला आहे. आता थोड्याच वेळात आपलं kirtan सुरू होईल. आता कीर्तनाची आपण थोडी झलक घेऊ.
विठेवरी सुंदर ते ध्यान, उभे विठेवरी करकटवरी.
तुळसी हर गळा कासे पितांबर, तुळसी हर गळा कासे पितांबर, आवडे निरंतर
आवाज मोकळा सोडा. नमस्कार मित्रांनो, आपण दीपोत्सव तर आता पाहिलाच आहे. आता दुसरा दिवस उजाडलेला आहे, अगदी टाकाटाकमध्ये मस्त असे म्हणजे सकाळ झालेली आहे. परंतु आता कसं आहे की जो सोहळा जो आहे तो जवळजवळ 7 दिवस चालू असतो, सप्ताह चालू असतो. आणि आता आजचा दिवस जो आहे तो कालच दिवस आहे. तर आता आपण मागं दादरच्या मठीवर आपण सोहळा पाहिलाच आहे. तसं आता आपल्या बहिरदेवच्या मंदिराजवळ जो काही कालाचा सोहळा आहे तो आपण आता थोड्या वेळात पाहून घेऊया. कसं आहे की दिवसामागून दिवस जातात, आठवणी मात्र कायमस्वरूपी राहतात. आणि हा जो सप्ताह आहे तो मी तुम्हाला सांगतो की एकेकाली म्हणजे काय, आमचा पालखी सोहळा झाला की आम्ही समजायचो की आता आपले सर्व म्हणजे सण संपले की नंतर साई आणि रावेची जत्रा वगैरे असायची. परंतु 14 वर्षानंतर म्हणजे 14 वर्षाच्या अगोदर हा विचार होता. पण नंतर काय झालं की हा देखील म्हणजे सप्ताह सुरू झाला. त्याच्यामुळे कसं की 7 दिवस हा सारखा म्हणजे 7 दिवस कंटिन्यू हा सणच आहे. आणि हा आपला शेवटचा दिवस असतो, एक दिवस अगोदर दीपोत्सव असतो आणि शेवटचा दिवस kala असतो. kala म्हटला की आपले जे वारकरी आहेत ते म्हणजे मोठे वारकरी बालगोपाल होतात, ते आनंदाने हा kala साजरा करतात. तो कसा साजरा करतात ते आपण आता पाहून घेऊया. म्हणजे कसं आहे की संपूर्ण आता सध्या बाजूला kirtan चालू आहे, संपूर्ण kirtan दाखवू शकत नाही, कारण संपूर्ण kirtan दाखवलं तर मोठा म्हणजे 2.5 तासाचा पिक्चर होऊन जाईल. हा ब्लॉग म्हणजे त्याला ब्लॉगच राहणार नाही आणि यूट्यूबला एवढं पण मोठा कोण बघणार पण नाही, म्हणून आपला व्हिडिओ हा कंटिन्यू पाहत राहा. दुसरा दिवस म्हणजे काल्याचा दिवस. काल्याचा दिवस म्हणजे अगदी जल्लोषाचा दिवस. हा जल्लोष म्हणजे असा असतो की हा वारकऱ्यांचा जल्लोष असतो. आता सर्वप्रथम आपण आमच्याच वारकऱ्यांनी बनवलेलं सुग्रास जेवण पाहून घेऊया, कारण कसं आहे की kala म्हटला की ते मजा आली आणि ते जेवण आलं. तसं 7 दिवस सप्त्याला जेवण असतंच, परंतु काल्याच्या जेवणाची चवच काही वेगळी आणि मजाच काही वेगळी. बघा, मस्त असं पंचपक्वान असं काल्याला बनवलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया आणि जातावेळी ह्या माऊलींना अगोदर पाहून घेऊया, कारण ह्या माऊलीमुळे जवळजवळ आपला एडिटिंगचा अर्धा तास वाचला आहे, त्यामुळे या माऊलींचे देखील मी धन्यवाद देतो.
त्या दिवशी माझ्या पोराचं लग्न होतं, पोराचं ना पोरीचं. मी लांब बसलो होतो काळोखात, तरी सुद्धा तिथून आमच्याच गावातल्या एकाने मागून गेला, खांद्यावर घेऊन मला नाचवलं. माझ्या पोराचं लग्न असून सुद्धा मी नाचलो नाही. का मला आनंद तो नको आहे का? पण ते विषय वाद्य आहे.
विषय वाद्यावर साधकाने नाचू नये असं शास्त्र सांगतं. मग भले आपल्या पोराचं लग्न असलं तरी चालेल.
गोपाल कुमारी गोपाल
आता आपण थोडंसं kirtan ऐकून घेऊ. कसं आहे की आपण कालचं kirtan दाखवलं नाही, पण आता 2 मिनिटं तरी का होईना आपण kirtan ऐकू.
पाहू यथाकथित अवकाश या अभंगाचा भावार्थ शॉर्टकटमध्ये उरकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि 12ला 5 मिनिटं कमी आहेत. तसा
आता हळूहळू कीर्तनाला गर्दी देखील वाढत आहे.
त्याप्रमाणे चालायचं.
आता आपण पाहतात अगदी शेवटच्या टोकापर्यंत आपण जाऊ, भाविक तुम्हाला बसलेले दिसतील आणि अगदी सुखाने असे श्रवण करत असतील.
12:30चं टायमिंग दिला, अर्धा तास एक्सटेन्शन. महादेव महाराज इकडे करायला झाला, आता सेकंदावर चालायला बोलतो. याच्या अगोदर 3,000 रुपये मिनिटाला, अर्ध्या तासाची मिनिटे 30, मग 3,000 गुणिले 30. अरे इथं देण्या घेण्याचा कोणताही विषय नाही, डोक्यात काही वेगळा. पण त्या मालकाला कधी बोलायचं नाही का तू एवढंच का दिलं, व्यवसाय नाही. आणि तो कीर्तनाचा व्यवसाय करणं माझ्या बापाने मला शिकवलं नाही, माझ्या बापाला पण जमलं नाही, ते मला पण जमलं नाही. कारण परमार्थ स्वतःच्या आनंदाकरता करायचा असतो. महिन्यातून एक सेवा झाली तरी चालेल, पण त्या सेवेचा आनंद आपल्याला मिळाला पाहिजे. आपल्याला आनंद सेवेचा मिळाला तर तो लोकांना मिळेल. पूर्ण गाणी सुद्धा पाठ आहे. मावली घालून दिली. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे सज्जन वृंदे मनोभावे.
दुसरी आली धावत, याने बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन घेत, गळ्यामध्ये हात घालीत, धरू जाता सापडे ना यशोदे बाळ तुझा.
बाल तुझा काना,
तिसरी आली धावोनी, याने बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोहींशी गाठ मारुनी, गाठ बाई कुणाशी सुटे ना यशोदे बाळ तुझा.
तुझे बाल तुझा काना.
यशोदेच्या कानावर आली, पण यशोदाने उलट त्यांना दुरुत्तर केले. बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजीरवाणे, काय सांगता गारणे गे गोकुळच्या नारी. 5 वर्षाचे माझे बाळ, अंगणी खेळे खेळ, कलाटकाच घे ताळ गे गोकुळच्या नारी. चोरी केली नंदाच्या नंदने. चोर आपलाच मुलगा आहे. ज्यावेळेला यशोदेला कळलं, त्याला यशोदेला वाईट वाटलं. यशोदेने कृष्णाला सांगितलं, काय सांगितलं? गाय गोपाळ गाय गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना. कृष्णा, उद्या सकाळी उठायचं, आपल्या गाई घ्यायच्या आणि वनामध्ये चारायला घेऊन जायचं. आता ते क्षेपक गवळण आहे. त्या दिवशी एक सांगून जातो, चला. कीर्तनाच्या अगोदर कीर्तनकाराने सांगितलं बरं का मला, कालच kirtan होतं, अगोदर सांगितलं की तुम्ही कोणी फिल्मी चाली बोलू नका, क्षेपक गवळणी बोलू नका, दोष लागतो. तर त्यांनी मग खेळ खेळायला सुरुवात केली. कोणता? हा मामा उमरे विटीदारू चेंडू फळी, आणि खेळ खेळले. आणि खेळता खेळता बरोबर तुमच्या म्हणण्याप्रमाणे 12:30 वाजले. मग पेंद्याने सांगितलं, देवा कालची एकादश रे अजून सुटली नाही. सुटली कोणची? मला माहिती तुम्ही सगळी डारडून मस्त की जेवण आला सर, पण माझी नाही सुटली अजून. पण नियम आहे महाराज, खरं सांगतो मी, कीर्तनकाराने तो नियम जरूर पाळा. काल्याचं kirtan ज्या कीर्तनकाराचा असेल त्याने नाश्ता सुद्धा करू नये असं शास्त्र आहे. जोपर्यंत कालाचं kirtan होत नाही तोपर्यंत जेवायचं नसतं, हा शास्त्र आहे.
ज्याप्रमाणे प्रभू श्रीकृष्णाने आपल्या सवंगड्यांच्या शिदोऱ्या गोळा केल्या होत्या, त्याचप्रमाणे कीर्तनात देखील तोच रंग आपणास पाहावयास मिळतो.
आता एक काम करा, ज्या गायी चारायला गेलं त्याला वळवून आणा.
आपण बघत आहात की इथे आलेले भाविक वारकरी म्हणजेच हे श्रीकृष्णाचे सवंगडी.
सगळ्या गायी आल्या. परत पेंद्याने ठरवलं, देवा सगळ्या गायी आल्या रे, एक गाय नाही. कोणची?
आता ते शिदोरी गोळा करत आहे.
सांगितलं मी वळवतो. तिलाही वळवून आणली.
आता थोड्याच वेळात ही शिदोरी आपणास सर्वांना kala म्हणून वाटली जाणार हे आपण पाहणारच आहोत.
त्यांना पाणी बंद करा. गायी रवंथ करीत बसल्या. तर देवाने सांगितलं आता एक काम करा. म्हणजे काय, माझी जशी शिदोरी आहे ना तशी तुमची काढा बघू. पेंद्याने सांगितलं कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाशी का दिली वांगुल रे कानोबा तुझी. तेव्हा तुझी शिदोरी ना आमची शिदोरी याची तुलना करून जमेल का?
देवा तुझी षडगुणाने विणली रे आमची नावा ठाई फाटून, देवा तुझी षडगुणाने विणली ना आमची नऊ ठिकाणी फाटली, देवा तुझी शिदोरी ना आमची शिदोरी याची तुलना करून जमणार नाही. म्हणून मग आता इथं शिदोरी नाही ना, आताच्या आता घरी जा, मग घरून घेऊन या. पेंद्याने लगेच उत्तर दिलं, तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी. देवा घरी आमच्या कोण नाही, घराला आलाय. मग आता एक काम करा म्हणे, काय तुमच्या सर्वांच्या शिदोरी एकत्रित करा. देवाने सर्वांच्या शिदोरी एकत्रित केला तर त्यामध्ये आपली शिदोरी टाकली आणि स्वतःच्या हातानं तो पदार्थ तयार केला. त्या पदार्थाचं नाव kala, कारण तिथं भेद नव्हता, सगळ्यांचा एकत्रित आलेला. तुका म्हणे kala कोठे अभेद देखील, तो अभेद रूपी kala देवाने स्वतःच्या हातानं प्रसाद देतो पंढरीनाथ.
हरिनाथ
स्वतःच्या हातानं आपल्या सर्व संघटना तो kala वाटला. न वाटत असताना सूचना केली की आता खाताना तुमचे हात जे भरलेले असतील, माखलेले असतील, ते धुवायला यमुनेच्या डोहावर जाऊ नका म्हणे. पेंद्याने विचारलं का देवा? तिथं म्हणे भूत आली, ती झोमतील तुम्हाला. कारण देवाला माहिती होतं काल्याची आसे ना देव जली झाले मासे बाबा.
देव मासे.
म्हणून देवाने, कारण भगवान परमात्म्याला स्वर्गातल्या देवांना तो प्रसाद मिळू द्यायचा नव्हता, कारण त्यांचा तो अधिकार नव्हता. लक्षात घ्या, ज्यांचा अधिकार आहे त्यांनाच काल्याचा प्रसाद मिळत असतो. एवढ्या लोकांचा अधिकार आहे म्हणून ते केलवणामध्ये लोक नाहीत का? केलवणा पाड्यामध्ये किती लोक आहेत, मग सगळेच काल्याच्या प्रसादाला आलेत का? समजा त्यांच्या प्रारब्धामध्ये तो kala नसेल, त्याला कुठून मिळणार आहे? तो kala खाण्याचा प्रारब्धामध्ये असावा लागतो. मग भगवान परमात्म्याने आपल्या संघटना तो kala शिंकेला.
होतो तिघांचे निवरी, होतो तिघांचे निवरी, होतो तिघा म्हणे आती धोका आणि करुणे दे लोका करुणे दे लोका तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून गळे मुख पसरून आगंती धरला अवघाजनी प्रकाश संभ्रमा उत्तम लोक दाखवो, उत्तम लोक दाखवो, उत्तम लोक दादा वाचू एक जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती.
मगाशी जो प्रसाद एकत्र केला होता, प्रसाद म्हणजेच शिदोऱ्या, ज्या शिदोऱ्या एकत्र केल्या होत्या त्या एकत्रित शिदोरीला kala असे म्हटले जाते. हा kala हंडी फोडल्यानंतर सर्व भाविकांना वाटण्यात येतो. भगवान परमात्म्याने ज्याप्रमाणे आपल्या सर्व सवंगड्यांना एकत्रित शिदोरी करून जो kala केला होता तोच kala अशा पद्धतीने साजरा केला जातो. आता या काल्याला जेवण आहे आणि आमचे स्वयंसेवक जे आहेत ते फार अशी छान अशी सेवा करतात, कारण भगवंताचं कार्य असतं तिथे सर्व एकत्र येतात, सर्व एकच होतात आणि या एकत्रितपणे येणाऱ्यालाच kala म्हटले जाते. ज्याप्रमाणे 7 दिवस हा आपला सप्ताह असतो त्याचप्रमाणे kala देखील मोठ्या प्रमाणात जल्लोषात असतो.
5000 रुपये. एक पवन पाटील पुनाडे यासनं 200 रुपये. बाई हचूबाई बाबा शिवकस फाटाथर नागाजी बाबा शिवकर यासनं 501 रुपया. तुळसाबाई हसुराम पाटील 110 रुपये. सखाराम बाबा म्हात्रे 210 रुपये. शिवा शिवकुमार पाटील 500 रुपये. माईबाई कृष्णा पाटील 105 रुपये. कृष्णा नामदेव माळी.
तर सर्व माऊलींना माझा मानाचा मुजरा. कसा आहे की या सोहळ्यामध्ये असलेली पण माऊलीच आहे आणि ही व्हिडिओ बघणारा देखील माऊलीच आहे, आमच्यासाठी महाराज स्वरूप आहे. व्हिडिओला व्ह्यू कमी असतात या माझ्या, म्हणजे बहुतेक मी बघतो ना की संप्रदायाचे व्हिडिओ बनतो, व्हिडिओ व्ह्यू कमी असतात, पण असू द्या, आपण आनंदासाठी व्हिडिओ बनवतो आणि मला खात्री आहे की माऊलीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे की नक्कीच ही व्हिडिओ व्हायरल होईल आणि व्हायरल व्हायला पाहिजे, कारण आता संस्कृतीचा प्रसार होणे फार गरजेचं आहे, कारण आपण संस्कृतीने आनंद उपभोगतो. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय शिवराय.